नमस्कार, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवूया भाजी. चला तर बनवूया मस्त अशी टोमॅटोची भाजी. बनवण्यासाठी मी सर्व सामान चिरून घेतलं भाजीमध्ये टाकण्यासाठी. तर आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे. तर कढई आता तापवून घेते छान. तर कढईमध्ये तेल चांगलं तापू द्यायचं. तर मी टोमॅटोची भाजी बनवण्यासाठी सर्व सामान चिरून घेतलं. आता बनवायला घेते मी. तर कढई चांगली तापू द्यायची. तेल चांगलं तापू द्यायचं. तर तेल तापलं आहे. तेलामध्ये मी मोहरी टाकून घेते मस्त अशी. तर मोहरी चांगली तडतडू द्यायची. तर मोहरी चांगली तडतडल्यानंतर लगेच लसणाची पात टाकून घेते. लसूण पात टाकते लगेच. तर मस्त अशी लसूण पात पण तडतडून घेते छानपैकी, मस्त तेलामध्ये भाजून घेते. तर मी याच्यामध्ये सर्व मसाले काढले होते ते पण टाकून घेते. याला व्यवस्थित मिक्स करून घेते मसाल्यांना. करहाळ टाकते थोडंसं. करहाळ टाकून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेते करहाळ. करहाळ टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचं करहाळ तेलामध्ये. खूप छान लागते ही भाजी टोमॅटोची. Krishna first like, thanks, good morning. तर याच्यामध्ये टाकून घेते मी टोमॅटोची भाजी. तर House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. राधे राधे. तर टोमॅटोची भाजी मी मस्त अशी मिक्स करून घेते.
House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. Welcome to live chat. तर टोमॅटोची भाजी मी व्यवस्थित मिक्स करून घेते छान. तर हिरव्या टोमॅटोची भाजी आहे, खायला खूप छान लागते. तर House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे, welcome. तर ही भाजी मी 2 मिनटं अशीच परतून घेते. हिरव्या टोमॅटोची भाजी बनवली आहे मी, खूप छान लागते चवीला ही भाजी. थोडेसे शेंगदाणे पण टाकून घेते याच्यामध्ये. कृष्णा, हम तो आपके पडोशी गुजरात से. तर मी याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेतले. आता 2 मिनटं परतून घेते. Good morning. House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी 2 मिनटं असंच परतून घेते ही टोमॅटो. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते, म्हणजे हा टोमॅटो लवकर शिजेल त्यासाठी. आता थोडंसं पाणी टाकून घेते मी भाजी शिजण्यासाठी. चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करायला विसरू नका. तर मी पाणी टाकून घेते टोमॅटो शिजण्यासाठी. आता याला टोमॅटोला मस्त असं शिजून घेते छान. या गॅसवरती पोळ्या बनवून घेते मी छानपैकी. तर ही भाजी आता 4-5 मिनटं शिजून घेते छान, झाकून ठेवते शिजण्यासाठी. तर वाफेने लवकर शिजून तयार होते ही भाजी. आता पोळ्या बनवते मी छान. तर या गॅसवरती पोळ्या बनवते, त्या गॅसवरती भाजी ठेवून घेते. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर इकडे भाजी शिजायला ठेवते आणि इकडे पोळ्या बनवायला घेते याच्यावरती. तर गुड मॉर्निंग सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आता मी पोळ्या बनवायला घेते. तर आज खूप सारे काम करायचे आहेत. संक्रांतीसाठी घर आवरायचं आहे, संक्रांतीची तयारी, खूप सारं काम आहे आज, त्याच्यासाठी लवकर लवकर काम करून घ्यायचेत. तर तुमची पण तयारी झाली असेल ना तिळगुळाचे लाडू बनवण्याची? तर मी पण बनवले आहेत लाडू तिळाचे, तिळाची वडी पण बनवून ठेवली आहे संक्रांतीसाठी.
तर welcome, live चॅटमध्ये तुमचं स्वागत आहे. House wife Marathi. तर आता मी लवकर पोळ्या बनवून घेते. तर मला सर्व कामे आवरायची आहेत घरामधली. तर म्हटलं लाईव्हमध्ये रेसिपी करावी. तर फास्ट फास्ट पोळ्या बनवून घेते मी. तर फास्ट लाईक केल्याबद्दल thanks भाऊ. राधे राधे. माझी भाजी शिजते तोपर्यंत मी पोळ्या पण बनवून घेते छान. मुलांना शाळेत जायचं आहे, त्याच्यासाठी लवकर लवकर स्वयंपाक बनवून घेते. तर House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी पोळ्या बनवते मस्त अशा, या जेवायला छान. House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पोळ्या अशा बनवून घेते मस्त. Welcome to लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. आता मी मस्त अशा पोळ्या बनवून घेते छान, खूप मस्त. तर गुड मॉर्निंग सर्वांना. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. राधे राधे. जय शिवराय मित्रांनो. गुड मॉर्निंग सर्वांना. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. जय शिवराय. सकाळी सकाळी खूप स्वयंपाक करावा लागतो. तर House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी टोमॅटोची भाजी बनवली आहे. माझी भाजी शिजत आहे तोपर्यंत मी पोळ्या पण बनवून घेते छान अशा. लाईव्हमध्ये तुम्हाला मी रेसिपी दाखवत आहे पोळ्याची, भाजीची. तर चॅनलवरती नवीन आला असाल तर लाईक करायला विसरू नका.
मस्त अशा पोळ्या बनवते छान. खूप छान लागतात अशा पोळ्या बनवल्या की. सकाळी सकाळी स्वयंपाक बनवायची गडबड असते, कारण सकाळी सकाळी लवकर स्वयंपाक बनवून ज्याला जिकडे तिकडे कामाला जायचं असतं त्यासाठी. तर माझी पहिली पोळी रेडी झाली आहे. लगेच मी दुसरी पोळी पण टाकून घेते गॅसवरती. दुसरी पण पोळी भाजून घेते छान. गुड मॉर्निंग सर्वांना. House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आला असाल तर लाईक करायला विसरू नका. तर मस्त अशा मी पोळ्या मस्त बनवून घेते छान. House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर अशा मस्त पोळ्या मी बनवून घेते छानपैकी. गुड मॉर्निंग सर्वांना, welcome. House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर माझी भाजी पण मस्त अशी शिजली आहे छानपैकी. पोळ्या पण माझ्या बनत आहेत तोपर्यंत. House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग, राधे राधे, जय श्री कृष्ण. सकाळी सकाळी देवाची नावं घ्यावे, दिवस पण चांगला जातो. तर माझी भाजी पण मस्त अशी छान शिजली आहे टोमॅटोची, खूप छान झाली आहे भाजी. तर या जेवायला मस्त मस्त सकाळी सकाळी टोमॅटोची भाजी आणि पोळ्या बनवल्या आहेत. Welcome. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मस्त अशा पोळ्या मी बनवल्या आहेत, भाजी पण बनवली आहे. तर या जेवायला मस्त. Good morning, welcome. Housewife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
तुम्हाला पण रेसिपी व्हिडिओ बघायला आवडत असतील तर लाईक करा, नसेल आवडत तर डिसलाईक करा. चॅनलवरती नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Good morning. व्हिडिओवर येतात आणि लगेच जातात, कोणाला व्हिडिओ आवडत नाहीत बघायला. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. Welcome. मन लावून जर व्हिडिओ बघितला तरच आवडेल, नाहीतर नाही आवडणार. <coughs> Good morning, good morning. Housewife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. रेसिपी व्हिडिओ आवडत असतील तरच लाईक करा, नाहीतर नका करू. चॅनलवरती आले असाल तर व्हिडिओ बघा, नाही आवडत तर बघू नका. जबरदस्ती नसते, ज्यांचं त्यांचं मन असतं. कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. चॅनलवरती सदस्य जुटतात मात्र लगेच जातात बॅक होऊन, तर त्यांना व्हिडिओ आवडत नाहीत. <clears throat> तर तुमचा सपोर्टच माझ्यासाठी खूप मोठा आहे. चॅनलवरती असंच राहा, कंटिन्यू सपोर्ट करा. सपोर्ट केला तर नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी पण मोटिवेशन मिळतं. House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मस्त अशा पोळ्या बनवून घेते मी छान. आवडत असतील व्हिडिओ तर लाईक करा, नसतील आवडत तर डिसलाईक करा. Welcome. House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर पोळ्या बनवायला जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर बनवून तयार होतात पोळ्या. सकाळी सकाळी अगोदर भाजी बनवायची, नंतर पोळ्या बनवायच्या. खूप फास्ट पोळ्या तयार होतात, जास्त वेळ लागत नाही आणि अर्ध्या तासामध्ये तुम्ही स्वयंपाक करू शकता. अर्ध्या तासामध्ये खूप सारा स्वयंपाक होतो, जास्त वेळ लागत नाही स्वयंपाक बनवायला. मन लावून केला तर लवकर होतो आणि खायला पण खूप छान लागतं. मन लावून स्वयंपाक केला की खूप छान बनतो.
खूप टेस्ट पण छान येते आणि खूप छान लागतो खायला. तर नक्की बनवा, तुम्हाला पण खूप आवडेल. तर मी पोळ्या आता मस्त अशा पोळ्या बनवून घेतल्या, मस्त चांगल्या झाल्या आहेत पोळ्या. भाजी पण माझी तयार झाली आहे शिजून झाले. माझ्या 2-3च पोळ्या राहिल्या आहेत. गुड मॉर्निंग सर्वांना. House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी पोळ्या अशा मस्त बनवून घेते छान. <coughs> गुड मॉर्निंग सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. तर तुमचा पण दिवस आजचा सुखाचा जावो, आनंदाचा जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तुमच्यासाठी रोज सकाळ चांगली मस्त अशी येवो, तुमच्या आनंदात आनंदाची जावो अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर माझ्या पोळ्या आता झाल्या, 2-3च राहिल्या आहेत. माझ्या सर्व पोळ्या मी बनवून घेतल्या. पोळ्या बनवायला खूप सोप्या असतात, मन लावून बनवल्या की खूप बनतात. तर House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पोळ्या बनवताना हात भाजतो थोडा थोडा, जास्त नाही भाजत. Welcome. तर मी माझी लाईव्ह इथेच थांबवते. तर माझी लाईव्ह इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.